नहीं ना, मेरा अलग है.
किधर चली?
अलिबाग.
हा आहे आमचा अलिबागचा कुलाबा किल्ला.
एका गाडीत बाप रे, पन्नास मध्ये काम. एक दोन तीन चार पाच हॉर्स बघ.
त्याची मजा बघा.
आणि आमचा सनसेट पॉइंट बघा.
आणि आता
मखाना मखाना.
एक मिनिट रुको, एक मिनिट मिनिट मिनिट.
नहीं ना, मेरा अलग है.
किधर चली?
अलिबाग, अलिबाग बीच ना.
क्यू
नहीं
क्यू पास हुई ना, पार्टी है ना आज.
काका वीडियो बनाते हैं.
आता झाली दहावीला पास आणि ती आम्हाला आज पार्टी देणार आहे.
हम्म, चालेल.
घेऊन चालले फिरायला. So hello everyone, welcome to our new vlog. खूप दिवसानंतर आज ब्लॉग स्टार्ट केलेला आहे आणि आम्ही आहोत गावी. आणि गावी येऊन ना आमचा मूड पूर्ण शिवने ऑफ केलेला आहे आमचा. अं, इथे आम्ही जस्ट आलो आणि त्याला ताप आला आणि आता थोडा तो ओके आहे ना बाबडी. गावी आलास ना मजा करायला.
हा,
सो क्यूट आहे.
आता त्याला झोप आले, झोपत पण नाहीये तो.
आणि क्लायमेट हा बघा,
आणि इतकं भारी वाटते ना, असं वाटते कधी बीचवर जातोय.
असं एवढा चेंज झालाय ना. तर आम्ही निघालो अचानक बीचवर.
आणि आमची गाडीचा अवतार बघा. आणि
आणि ही पास झाली, फर्स्ट क्लास पास झाली. अजून तिचे पर्सेंटेज आम्ही काही सांगणार नाही, नंतर सांगू.
हा
आणि श्रेयांची दीदी आली. कोण?
अलिशा,
ॲलिशा. ॲलिशा.
श्रीहान, अरे श्रीहान.
आमचा तिसरा माणूस येते बघा. गाडी पार्क केली, गाडी बघतोय.
आई पण त्यांनी मध्ये का लावली असेल तर ट्रक काढायचा असेल तर.
ब बरोबर आहे की नाही? ए तशी नको लावू, राव दे, तो ट्रक ना निघणार. आणि आम्ही चाललो कुठे माहिती आहे? बीचवर. आणि हा बघा बीचचे कपडे बघा, एकदम फॉर्मल.
आणि फॉर्मल पोरीला बघायला चाललंय.
आणि ही ह्याची क्रॉक्स आहे ना, फेमस आहे, फेमस व्हाईट कलरची, खतरनाक वाटते एकदम.
मला
नाही नाही.
हा बघा
आणि अ, ह्यांची भांडणं झालेली आहेत. का- काकाच्या बाजूला बसेल कोण?
काका.
थांब हा हा
हा काकाच्या बाजू बाजूला बसणार कोण?
Don't touch.
हा आणि हे बघा साहिल काय बोलतो, कुठे गेलेलास?
अरे लग्नच लग्न, चार लग्न लावून आलो.
बाप, आयर किती टाकलास खरा बोल.
एकशे एकावन्न.
काका शाईल शाईल
आणि जेवलास किती? पनीर खाल्लास काय काय खाल्लास
पनीर नव्हता रे नशिबात, छोले होता
मग?
चवळीची भाजी.
छोले.
आणि हा काका आहे ह्या दोन पोरींचा आहे बघा, आणि हा पुतण्या दोन.
जा जा.
ही पाच झाली ना म्हणून पार्टी म्हणून आम्ही चाललो आज अलिबागला बीचवर.
काका पार्टी देणार आहे.
काका पार्टी देणार आहे. ओ इसके पापा भी बोले ना, चाचू आएगा तो खर्चा करेगा, तो चाचू आ रहे साथ में, अभी हम निकल रहे. आणि क्लायमेट बघा, वाव.
आणि हा हा शाईल शाईल बोलतो तो हा शाईल हा.
श्रियान, शाहिल बोलतो ना, शाहिल श्रियान, तो हा बघा कशा बघतो शाहिलकडे. चला आम्ही निघतो आता.
तर आता आम्ही पोहोचलो मस्त बीच वर आणि आमचं कार्टून झोपला.
हो झोपला. आणि वातावरण तर एकदम भारी वाटतंय.
आणि आता फुल गर्दी आहे.
रणगाडा पण इथे आहे, ठोक ठोक पाकिस्तानला ठोकायला रणगाडा इथे आहे.
आणि
आणि आहे गर्दी बऱ्यापैकी आहे. अरे भरती आहे का? ही ओटी आहे, ओटी आहे मला वाटते.
नाही नाही ओटी लागली.
आणि आमचा मेन मेंबर झोपला, मज्जा करणारा.
कुठं चाचू कुठे गेला?
चाचू किधर गया?
आयला खतरनाक
अरे झालंय बघ, चालू झाले फोटो.
फोटोशूट चालू झालाय आमचं बाबा. आता आता का बघायलाच नको. आणि
आणि आला आता का बोलले ते आपल्याला
सर, राईड करता का
मध
इथे येऊन करायचं काय?
बाईक राईड?
नाही नाही मधला वार तरी पण मस्तपैकी गर्दी आहे,
तुम्हाला चालवायला भेटेल सर, मॅडम पण चालवते. पूर्ण बीच एंडिंगची राईड आहे सर, येऊन.
किल्ला किल्ला असतो का ते? हा आहे आमचा अलिबागचा कुलाबा किल्ला. आणि ना नेहमी आम्ही येतो तेव्हा श्री खूप मजा करतो. आणि आता तो झोपलाय. मस्त कॅमल राईड केली असती आम्ही. आणि भरपूर गर्दी आहे बघ, बोट बघ किती आहेत ते.
फुल गर्दी आहे, फुल गर्दी. इकडे बोटिंग चालू आहे, बनाना राईड चालू आहे, कॅमल आहे, बाईक आहे, हे बघा हॉर्स आहे, छोटे छोट्या छोट्यांच्या सायकल आहे.
सगळ्या राईड्स, सगळ्या राईड्स आहेत, सगळ्या राईड. ह्या गाडीमध्ये किती पोरं बसलीत बघ, इकडे बघ पटकन. हे घे, हे घे, हे घे. बसले
आणि बघा चिल्ली बिल्ली एका गाडीत बाप रे पन्नास मध्ये काम.
पाच.
एक दोन तीन चार पाच, अडीचशेचे पन्नास रुपये. हे बघा आहे ना, शॉर्टकट आहे अलिबाग. अलिबाग हे आमचा शॉर्टकट आहे. क्लायमेट बघा मागे, वाव, हा हा
फोटोग्राफरचे फोटोग्राफी चालू आहे.
एक नंबर खतरनाक,
गर्दीच गर्दी आहे रे पूर्ण.
वाव.
मला ना इच्छा झाली कॅमेरावर बसायची.
मजा बस एकटीच.
एकटी कुठे आहे? मला आता आपली फॅमिली बघायची.
फॅमिली आपली झोपलेली आहे, फॅमिलीतला मेन माणूस झोपलेला आहे.
पहिल्यांदा असं कुठे आपली व्हिडिओ केली असती ना व्यवस्थित, आपण सगळी सोबत.
हा अरे
आपण प्रत्येक वेळेस तिघच येतो, आज आपण सगळी सोबत आहोत. हा पण बाबू झोपलाय.
कुठे होते?
हा उठा तो. मी कोणाकडे? अगं बाई, दीदीने घेतला माझ्या बछड्याला. आमची मॉर्निंग झाली. तो पण शॉक झालाय. कोण घेतलाय?
श्रेयान मी घेणार तुला नंतर.
कुठे आलो आपण? ते बघ हॉर्स, कॅमल हॉर्स,
ए तो हॉर्स बघ, कॅमल बघ,
टू टू कॅमल.
हे बघ कसे फिरतात गाड्या. हे बघ ही गाडी बघ, गाडी बघ आपली,
किती फोटो कसली लागले बघ.
ती सायकल बघ, सायकल बघ श्रेयान, ती सायकल बघ. अरे वा, एक नंबर, एक नंबर, एक नंबर जोडा.
आम्हाला फ्रेश होते, फ्रेश होते, फ्रेश होते, फ्रेश होते.
आले वा.
बीच मध्ये मस्त मज्जा केली आणि आता पेट पूजा करायला चाललोय. आणि इकडे आल्यानंतर काय खायचं तर इकडे फेमस काय? शेवपुरी, पाणीपुरी, भेळपुरी, सगळ्या ह्या गाड्या आहेत.
शेवपुरी, पाणीपुरी, रगडापुरी. साईला आवडते रगडापुरी.
डिकी उघडते काय बघ, डिकी उघडते काय बघ.
हा मग काय ते डिकीमध्ये आंबे.
आंबे हे ते पडलेले आहेत वाटतं काय?
हे बघा साईची नजर बघा, साईची नजर बघा आंब्यांवर. डिकी उघडते बघ काय बघा, चोरून आपण आंबे खाऊया.
आता आता पेट पूजा करायची आणि मग घरी जायचं.
बाबा नको
आज पार्टीच पार्टी आहे सगळ्या.
आज फुल फुल पार्टी.
आलिशानी पण जाम पैसे आणलेत.
चहा पैसे आलीचा पैसे दाखव.
आयुष्याने फोन आणलाय ना, आपण हे पाठवू, फोटो पाठवू स्कॅनरचा.
हा स्कॅनरचा फोटो पाठवून देऊया आपण, टेन्शन नाही. आज आज फुल पार्टी करायची आहे इकडे.
श्री पोपो, श्री पोपो, बाबू पोपो. हे बघ,
ते बघ कोको बघ कसले आहेत ते कोको, ते बघ, ते बघ जय हनुमान.
हे बघ काय काय गदा नको आहे ना, आपल्याकडे सगळं आहे.
अरे वा,
चला बीच मध्ये धावून दमलोय आणि आता खायला आलोय.
साईला पाहिजे रगडापुरी, मला पण रगडापुरी भरले.
घेऊ का मी एक?
अलिशा, अलिशा वरती शेवपुरी,
आणि पाणीपुरीवाला मेंबर बसलाय.
हे पाणीपुरी आहे. अरे बापरे.
तुला काय
श्रेयन तुला काय? श्रेयनला फक्त बटाटा. हा श्रेयन बटाटा. हा
नंतर बाकीचं आईस्क्रीम नको.
घेत
तुम्ही जावा दोघं जण.
नको जा, कसे काढतो असा असा.
हा ह्या दादांचं चाललंय की हे बघा अशा पोज द्यायच्या आहेत आणि फोटो काढायचा आहे.
असे पोस्ट दोन फोटो काढा.
बोलते हवालदाराची पोज कोण देईल? मी बोललो हा हा बोलतो ना मी साहेब. तू साहेब कसला काय साहेब, साल्या काम धंद्याला नाही बोलते साहेब. चाल हवालदार तरी हो.
चना मसाला कॉर्न नाही, कॉर्न मध्ये चांगलं लागते ना.
कौन वाली चांगली लाग
कुठं आहे काका?
क्या?
मटका
ओ मटका, मटका कुल्फी है वो.
पाहिजे काय मटका कुल्फी?
श्रियान कुठे आलास माहिती आहे?
कुठे आलो?
डॅचा आवडता बीच वर्सोली बीच. कुठे आला?
श्रीयू झाल्यापासून फर्स्ट टाइम आम्ही या बीच वर आलेलो आहोत.
हा माझा
नाहीतर आम्ही लवशिप मध्ये नेहमी इथेच पडलेलो असायचो
अलिबाग मधला फेवरेट बीच. हा बघा, हा
नेहमी. आणि ते पण आपण ह्याच टायमामध्ये आलोत ना संध्याकाळी.
इथे एकदम आता बोलायला इथे काय नाही, पण हा मस्त एकदम फ्रेश वाटतो इकडे आल्यानंतर.
चलो दीदी.
हवा बिवा एकदम जिथली तिथे. आणि श्रियान
आणि आमच्या मेमरीज भरपूर आहेत त्या बीचवर.
चा मेमरीज
इथे मस्त निकेशने मला गाडी शिकवलेली, पल्सर शिकवली आणि मी एवढी भारी चालवायचं ना मस्त.
पल्सर शिकवली होती, गिअरवाली गाडी मी शिकवलेली.
हा मला चला चला आणि मस्त मस्त मोबाईल गेला.
व्हिडिओ पण होती माझ्याकडे, पण माझा मोबाईल तो खराब झाला. H T C H T C म्हणजे कधीचा मॉडेल होता तेव्हाचा, तो माझा मोबाईल बंद पडला. आणि
आणि जवळजवळ दोन दीड वर्षाने आलो ना आपण इथे, दीड वर्षाने प्रेग्नेन्सी मध्ये आलेलो. आणि बाबू झाल्यापासून बाबडी हॉर्स हॉर्स
वा श्रियान हॉर्स, हे बघ हॉर्स बघ आले,
आणि भरपूर चेंज झाले, किती मस्त वाटते ना आता. हे बघ ना सगळं बसायला वगैरे केलेलं आहे, छान वाटते इथे, मस्त मस्त फ्रेश वाटते एकदम.
मस्त वाटतं एकदम.
अलिबाग बीचवर फिरलो आणि आता आलो वर्सोली बीचवर. वर्सोली बीचवर पण मस्त मजा केली आम्ही. आणि तो बघा त्याची मजा बघा.
आणि आमचा सनसेट पॉइंट बघा.
आणि आता जायच्या टाइमवर सनसेट झालेला आहे.
वा,
मजा वाटते ना. आता जायची इच्छा होत नाहीये, असं बसावा थोडा वेळ, पण नाही आता टाइम भरपूर, सात वाजलेत ना, सात वाजलेत, पोहोचेपर्यंत आठ वाजतील आपल्याला.
सात वाजले.
त्याच्यामुळे आता आम्ही निघणार. आता ऑन the way काय करणार आहोत काय माहित नाही. आपला एक मेंबर गायब आहे, कुठे आहे तो?
मेंबर कुठे गेला शोधायला लागेल त्याला.
हा, मग मध्ये आईस्क्रीम देणार आहेत ना आपल्याला खायला, ते आईस्क्रीम खायची आहे.
आईस्क्रीम देणार आहे.
आणि मग पुढे भेटतो, तुम्ही बघणार तर आम्ही अजून काय करणार आहोत ते. सो चलो, तो बघ आता येत नाही. श्रीची मजा बघ,
आता दमलो, सनसेट पण गेला आणि इथे आता रेस्ट करायला बसलोय.
सगळ्यांचा एकच एरिया आहे रेस्ट करायला.
रेस्ट करायला म्हणजे बादाम शेक, फालुदा
फालुदा,
पायनॅपल
आणि
आईस्क्रीम,
फालुदा.
आणि अरे बापरे,
थांब, त्यांचं हे चालू आहे.
ओहो, आजच्या बायला कसले लागतं रे. हा नाही थंडा,
थंड नाही.
नको थंड पण
त्यांनी घेतली पहिलीच.
त्यांची त्यांना आईस्क्रीम. हा, आणि श्रीयांना झाले मला कधी आईस्क्रीम भेटते.
तो आहे आजारी, त्याला झाली सर्दी आणि तो नुसता बोट दाखवतोय.
आईस्क्रीम आईस्क्रीम रिकामा कोण खाओ.
त्याला दिलाय कोन फक्त, हा सुका कोन दिलाय, तो खा फक्त पोटभर आणि आपण घरी जाऊया.
आता आईस्क्रीम खातो आणि मग घरी जातो. तर ब्लॉग आता इथेच एंड करतो, कारण की अजून अजून काय काय आम्ही टंगळ मंगळ करत बसतो तर ब्लॉग मोठा मोठा होत जाईल. त्याच्यामुळे बाय.
बाय बाय
असं कसं मजा वाटली?
साहिल, बाय कर. गाढवच आहेस तू, चल बाय.
हे आपल्या हे काय माणूस बोलत पण नाही.
आम्ही व्लॉग एंड केला होता पण
तर आता ब्लॉग आम्ही एंड केला आणि मध्येच प्लॅन असा झाला की भाऊ बोलतात की आपण डिनरला जाऊयात.
पार्टी करूया, पार्टी करूया म्हणजे अक्सा पास झाली ना, अक्सा पुतणी ना त्याची, त्याच्यामुळे तो बोलतोय चला आज माझ्याकडून तुम्हाला डिनर.
तुझं काय त्याला घे सांगतोय, त्याला घे.
तर आता आम्ही आलो आहोत जेवायला.
सुरुची वाडा, दुर्ग सुरुची वाडा रिव्ह्यू खूप.
आंबा आंबा पण आहेत ना श्रेयांचे, आंबा आहेत.
तर आता आम्ही आलो इथे डिनरला दुर्गवाडामध्ये, दुर्ग सुरुची वाडा. आणि इथे बघा श्रीयू बबडी इकडे बघ, श्रीयू
डोळ्यात बोट घालतो आंबाच्या, आंबाच्या डोळ्यात बोट घालतो आम्ही, आम्हाला डोळ्यात बोट घालतो.
आले बापले. चलो.
वर्णन तुमची मदत. माझी गाडी तरी तुम्ही मला उचलणार उचलणार नाही ना मागच्यासारखी.
तर मस्त आम्ही जेवलो सु- दुर्ग सुरुची वाडा इथे, आणि टेस्ट खरोखर छान होती. रिव्ह्यू आपण बघितलं ते छान होते, त्याच्यामुळे आम्ही जेवलो, मस्त टेस्ट होती. आणि फक्त एवढंच काय थोडं डिले होते ना ऑर्डरला, कारण गर्दी पण आता भरपूर, पण वेटिंग पण भरपूर आहे.
हा,
आणि
आणि बैलावर बसून पण फोटो काढले, बैलाची जीप पण पकडली श्रेयाने, डोळ्यात पण बोट घातली, मजा केली.
डोळ्यात पण बोटं घातली, मस्त फोटो वगैरे काढले, मस्त मजा केली. भरपूर वेळ थांबलो. आता दहा वाजलेत आम्हाला इथे. किती दहा वाजले?
दहा वाजले.
आता आम्ही घरी चाललोय. सो ब्लॉग एंड करते. Bye everyone.
आणि आमची मंडळी बाय बाय तरी करा. ओके.